राज्यातील लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री पंत महाराज बाळकुंद्री यांचा 120व्या पुण्यतिथी उत्सव सोहळ्याचा भक्तिमय वातावरणात समारोप झाला. महाराष्ट्र, बेळगाव आणि मध्य प्रदेशातून आलेल्या हजारो भाविकांनी या सोहळ्यात सहभागी होत श्रींच्या महाप्रसादाचा लाभ घेतला. बेळगाव जिल्ह्यातील बाळकुंद्री इथं श्री पंत महाराज श्रींचा 120वा पुण्यतिथी उत्सव सोहळा मोठ्या भक्तिभावात संपन्न झाला. बुधवारी सकाळी बेळगावातील समादेवी गल्लीतून प्रेमध्वज मिरवणुकीनं उत्सवाला सुरुवात झाली. रात्री 8 वाजता प्रेमध्वजारोहणाचा धार्मिक विधी पार पडताच परिसरात भक्तीचा उत्साह ओसंडून वाहू लागला. गुरुवारी पहाटे श्रींच्या पुण्यस्मरण कार्यक्रमानं वातावरण अधिकच आध्यात्मिक बनलं. सकाळी 7 वाजता श्रींची पालखी समारंभपूर्वक निघाली आणि रात्री 8 ते 12 या वेळेत भक्तांनी पालखी सेवेचा लाभ घेतला. महाराष्ट्र, बेळगाव आणि मध्य प्रदेश या राज्यातून आलेल्या भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. आज श्रींची पालखी अमराईतील पूज्यस्थानी पोहोचणार असून यानंतर यावर्षीच्या पुण्यतिथी सोहळ्याची सांगता होणार आहे. भक्ती, श्रद्धा आणि भावनेचा संगम असलेल्या या उत्सवानं बाळकुंद्री नगरी पुन्हा एकदा उजळून निघाली आहे.